आहे आणि माझ्यासोबत नवीन एक वर माझ्यासोबत आहे. दादा, कशी सोय केली होती?
आपलं मोठ तब्येत बरोबर नाही माझी.
सोय चांगली केली होती?
चांगली आहे.
बर, काय एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतील आणि तुमचा आनंदाच्या वातावरणामध्ये एवढा मोठा विवाह सोहळ्यामध्ये तुझं लग्न होईल असं वाटलं होतं?
नव्हतं वाटलं.
बर, बाकी इकडं पाहिलं गेलं तर वधू देखील माझ्यासोबत आहे. ताई, काय ह्या ट्रस्टनं चांगल्या पद्धतीमध्ये सोय केली होती का?
हो.
तुझ्या आई वडिलाचा भार जो आहे तो कमी झाला असं वाटतंय का?
हां.
बर, आणखीन काय वेगळं तुला भासून येलं जेणेकरून तुला कल्पना देखील नव्हती?
म्हणजे
70,000ची FD पण केली गेली, ही माहिती कधी समजली तुम्हाला?
मला लग्नाच्या 3 दिवसा अगोदर.
बर, वाटतंय असे जे सोहळे जे आहेत ते परळीमध्ये होत राहावे?
होत राहावे असेच.
धन्यवाद. खरं तर ही वधूला वाट लावण्याची ही या ठिकाणी ही प्रक्रिया ही सुरुवात आहे आणि या दरम्यान.